नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला माहीतच आहे की आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्या राज्याचं हिवाळी अधिवेशन हे सुरू झालेलं आहे आणि या हिवाळी अधिवेशनातील प्रत्येक दिवशी शेतकऱ्यांसाठी नवनवीन निर्णय घेतले जातात, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातात, तर दुसरेही अनेक निर्णय घेतले जातात. तर आता तीन ते चार दिवसांचा कालावधी हिवाळी अधिवेशन सुरू होऊन झालेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण असे चार ते पाच योजनांचा निर्णय घेण्यात आलेला आहे की त्या योजनांचा लाभ आता संपूर्ण शेतकरी बांधवांना होणार आहे. मग त्या योजना कोणकोणत्या आहेत, कोणत्या योजनेचा किती लाभ आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं यासाठी बत्तीस हजार कोटींचं पॅकेजही जाहीर करण्यात आलं होतं. परंतु जे हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे तर यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून किंवा मग राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या या मान्य केलेल्या आहेत आणि यामध्ये जवळपास वीस ते बावीस हजार कोटी रुपये हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी वापरले जाणार आहेत किंवा मग शेतकऱ्यांसाठी त्याच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या गेल्या आहेत. आता यामध्ये जो लाभ शेतकरी बांधवांना दिला जाणार आहे हा लाभ कोणकोणत्या योजनांदरम्यान दिला जाणार आहे तेही समजून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, जसं की आता आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं यासाठी ativursti nuksaan bharpai वितरण करण्यात आली. यामध्ये एन डी आर एफच्या निकषानुसार अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर असं अनुदान शेतकरी बांधवांना देण्यात आलं. सॉरी, एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये अनुदान शेतकऱ्यांना देण्यात आलं नुकसान भरपाईसाठी. त्यानंतर पुन्हा रब्बीच्या अनुदानासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, म्हणजे असं एकूण आपल्याला अठरा हजार पाचशे रुपये हे राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून देण्यात आले. परंतु आता जे राज्य शासनाच्या माध्यमातून तर मदत झाली, परंतु आता शेतकऱ्यांसाठी डबल खुशखबर आहे ती म्हणजे आता पुन्हा एकदा नव्याने केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा त्या संपूर्ण शेतकरी बांधवांना, म्हणजे आतापर्यंत नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल, याच्या दोन्ही योजनेचा लाभ ज्या ज्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांनी घेतला त्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना आता पुन्हा एकदा केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये अशी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आणि त्याचा जो जी आर त्याचा जो त्याची जी आकडेवारी आहे किंवा त्याची जी माहिती आहे ती सुद्धा केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून तो प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवण्यात देखील आलेला आहे. त्यानंतर योजनेमध्ये सुद्धा अनेक बदल करण्यात आलेले आहे.
महत्वाची योजना.
आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे, मग हिवाळी अधिवेशनामध्ये जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे हा हप्ता वितरित होण्यासाठी जी निधीची तरतूद करावी लागते त्या निधीची तरतूद ही हिवाळी अधिवेशनामध्ये केली जा जाणार होती किंवा मग केली जाईल, परंतु यामध्ये काही अचानक नवीन नियम घालण्यात आलेले आहे. मित्रांनो, जसं की आपल्याला माहित आहे की पीएम किसानचा विसावा हप्ता हा जवळपास ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांनी त्याचा लाभ घेतला, परंतु ज्यावेळेस एकविसावा हप्ता पीएम किसानचा वितरित झाला त्यावेळेस फक्त आणि फक्त नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी बांधवांनीच पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचा लाभ घेतला. म्हणजे एकंदरीत दोन लाख शेतकरी बांधव यापासून वगळण्यात आले. आणि मग आता जो नमोचा आठव्या हप्त्याची शेतकरी बांधव वाट पाहत आहे तर त्यासाठी जे काही दोन लाख शेतकरी बांधव पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्यापासून वगळण्यात आलेले आहेत तर तेच शेतकरी बांधव पुन्हा एकदा नमोच्याही आठव्या हप्त्यापासून वगळण्यात आलेले आहेत. आणि यामध्ये काही शेतकरी बांधवांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण नसेल, काहींचं लँड रेकॉर्ड पूर्ण नसेल, काहींचं आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, तर काहींचं फार्मर I D card नसेल. या चारही ऑप्शनमध्ये जर तुमचं एखादं ऑप्शन राहिलेलं असेल, नो असेल आणि ते यस करायचं राहिलं असेल तर ते जर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये यस करून घेतलं किंवा क्लिअर करून घेतलं तर मात्र तुम्हाला नमोचा आठवा हप्ता हा येऊ शकतो. परंतु जर तुम्ही एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती आहात म्हणून तुम्हाला लाभ भेटला नाही किंवा मग तुम्ही इन्कम टॅक्स भरत आहात आणि त्या कारणाने तुम्हाला लाभ भेटला नाही असं जर तुमचं कारण असेल तर मात्र तुम्हाला नमोचाही आठवा हप्ता हा भेटणार नाहीये. आता ही झाली शेतकरी मित्रांनो दोन ते तीन कामे जी की रब्बीचं अनुदान आहे ते जसं की शेतकरी बांधवांना मंजूर करण्यात आलं आणि ते पुन्हा एकदा आता राज्य शासन सॉरी केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दिलं जाणार आहे. त्याचबरोबर ativursti nuksaan bharpai जी की एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे रुपये शेतकरी बांधवांना मंजूर केले तेही आता पुन्हा एकदा केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दिले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस मध्ये जी काही ativursti nuksaan bharpai शेतकऱ्यांना दिली गेली यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकरी बांधवांनाच फक्त नुकसान भरपाईचा लाभ घेता आला आणि उर्वरित जे चाळीस ते तीस ते चाळीस टक्के शेतकरी बांधव आहेत तर या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईचा लाभ हा भेटलेला नाही. आणि यासाठी आता जे हिवाळी अधिवेशन चालू आहे तर या हिवाळी अधिवेशनामध्ये पुन्हा एकदा ज्या शेतकरी बांधवांना ativursti nuksaan bharpaiचा लाभच भेटला नाही तर अशा शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या निधीची तरतूद केलेली असताना आता मात्र शेतकरी बांधवांना पुन्हा एकदा नुकसान भरपाईची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये केंद्र शासनाच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो आपण जर पाहिलं तर संपूर्ण हे काही चार ते पाच योजना आहे तर या संपूर्ण योजनांचा लाभ आता शेतकरी बांधवांना लवकरात लवकर दिला जाणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा राहिला Pik vima दोन हजार पंचवीस.
आता ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्याचा क्लेम केला होता ते संपूर्ण शेतकरी बांधव हे Pik vima दोन हजार पंचवीस साठी पात्र ठरलेले आहेत. आणि ज्या शेतकरी बांधवांची केवायसी प्रक्रिया कंप्लीट आहे अशा शेतकरी बांधवांना आणि ज्या शेतकऱ्यांना ativursti nuksaan bharpai भेटली, रब्बीचं अनुदान भेटलं, अशाही शे-, सर्व शेतकरी बांधवांना कुठलीही अडचण न येता त्यांच्या बँक खात्यामध्ये आता पुन्हा एकदा नव्याने एन डी आर एफच्या निकषानुसार आठ हजार पाचशे आणि रब्बीच्या अनुदानानुसार दहा हजार असे एकूण अठरा हजार पाचशे रुपयांचे नुकसान भरपाई म्हणा किंवा मग पिक विमा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.